तुला जपणार आहे तुझे सारे उन्हाळे
हिवाळे.
पावसाळे.
मी सोबत हात कायमचा तुझा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा मॉडेल अतुल Akcreation चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे बीटमार्क दिलेला आहे, शेक प्रेसिट दिलेला आहे, तिथून आपण डाउनलोड करून आपण व्हिडिओ बनवायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Alightmoshion ॲप्लिकेशनवरून व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपण व्हिडिओ जराही स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला व्हिडिओ कसा बनवायचा आहे तो कळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Akcreation चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून सांगायचं आहे, तर आपल्याला समजेल व्हिडिओ कसा झाला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपल्याला इथं Alightmoshion ओपन करायचं. Alightmoshion ओपन केल्यानंतर इथं प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्याला 4.5 रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर क्रिएट प्रोजेक्ट करायचा आहे. क्रिएट प्रोजेक्ट केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं फोटो ॲड करायचे आहेत. इथं आपल्याला 9 फोटो ॲड करायचे आहेत. तर मी इथं फोटो ॲड करून घेतो. परत प्लसमध्ये जातो. प्लसमध्ये गेल्यानंतर परत एक फोटो ॲड करतो. फोटो ॲड केल्यानंतर परत प्लसमध्ये जातो, मीडियममध्ये जातो, परत एक इमेज ॲड करतो, परत एक फोटो ॲड करतो मी. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा 9 फोटो ॲड करायचे आहेत. मी इथं पटापट फोटो ॲड करून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी इथं फोटो ॲड करून झालेला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, फोटो ॲड करून झाल्यानंतर प्रत्येक इमेजवरती जायचं आहे. प्रत्येक इमेजवरती गेल्यानंतर इथं शेअरचा जो ऑप्शन आहे ते शेअरवरती जायचं आहे. शेअरवरती गेल्यानंतर इथं आपल्याला करंट फ्रेम is PNG हे जो ऑप्शन बघायला मिळते त्याच्यावर आपण एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर जो दुसरा इमेज आहे तो पण आपल्याला असंच ॲड करायचा आहे. दुसरा इमेज आहे तो सुद्धा अशा पद्धतीनेच ॲड करायचा आहे. तर मी ते 9च्या 9 इमेज सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मी ते पटापट सेव्ह करून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व फोटो सेव्ह करून घेतलेला आहे. तर आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. तर आपण आता सध्या त्या आपला जो बीटमार्क आहे तो ओपन करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला बीटमार्क आहे तो ओपन करायचा आहे. बीटमार्क आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आता काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ही जी लेअर आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर फिल कलरमध्ये जायचं आहे. फिल कलरमध्ये गेल्यानंतर आपला जो फोटो आपण ॲड करून घेतलेला आहे तो आपण तिथे ॲड करायचा आहे. तर मी हा फोटो ॲड करून घेतो. इथं प्लसमध्ये जायचं. प्लस केल्यानंतर हा जो फोटो ॲड होऊन जाईल अशा प्रकारे.
ॲड केल्यानंतर परत आता जो इमेज केला आहे ती लेअर सोडून मधली जी काळी पट्टी आहे त्याच्या खाली एक न्यू प्रोजेक्ट 3 आहे त्या लेअरवरती टच करायचं आहे. लेअरवरती टच केल्यानंतर इथं कलर फिलमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो हा अंक बघायला मिळतो त्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर परत आता जो आपण ॲड केलेला आहे फोटो तोच आपल्याला इथं ॲड करायचा आहे. इथं फोटो टच करायचा आहे, इथं वरती प्लसला दाबायचा आहे. प्लसला दाबल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. तसेच मित्रांनो पुढच्या इमेजवर पुढच्या लेअरवरती यायचं, पुढच्या लेअरला पण तसंच करायचं आहे. इथं आपण त्या लेअरला टच करायचं आहे. टच केल्यानंतर इथं आपल्याला कलर फिल्ममध्ये जायचं आहे. कलर फिल्ममध्ये गेल्यानंतर इथं परत आपल्याला एक फोटो ॲड करायचा. फोटो ॲड केल्यानंतर इथं आपण फोटो ॲड केल्यानंतर परत आपल्याला त्याच्या खालच्या पण लेअरला टच करायचा आहे. परत आपल्याला कलर फिल्ममध्ये जायचं आहे. कलर फिल्ममध्ये गेल्यानंतर तोच फोटो पुन्हा आपल्याला ॲड करून इथं प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे आपला फोटो सेट झालेला बघायला मिळेल. तसेच आपण परत आपल्याला पुढच्या लेअरला जायचं आहे. पुढच्या लेअरमध्ये पण सेम तसंच करायचं आहे. दाखवतो कलर फिल्ममध्ये जाऊन परत हा फोटो घेतो. आता हा फोटो घेतल्यानंतर परत एकदा खालच्या लेअरला जातो. खालच्या लेअरला गेल्यानंतर कलर फिल्ममध्ये जातो. परत एकदा तोच फोटो ॲड करतो. परत पुढच्या लेअरला जायचं आहे. पुढच्या लेअरला परत सेम तीच प्रोसेस करायचं आहे मित्रांनो, सेम तीच प्रोसेस करायचं आहे. परत हा फोटो ॲड करतो. हा फोटो ॲड केल्यानंतर परत खालच्या लेअरला पण तोच फोटो ॲड करायचा. कलर फिल्ममध्ये जाऊन अंकामध्ये जाऊन तोच फोटो ॲड करायचा आहे. तर बघू शकता परत पुढच्या लेअरला जातो. पुढच्या लेअरला जाऊन परत कलर फिल्ममध्ये जातो. कलर फिल्ममध्ये जाऊन परत दुसरा इमेज ॲड करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर इथं परत खालच्या लेअरला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे कलर फिल्म जायचं आहे. परत जी इथं अंक पडतात त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर परत फोटो तोच ॲड केल्यानंतर इथं प्लस वरती प्लस जो ऑप्शन दिसतोय त्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने फोटो बघायला मिळेल. परत ह्या पण लेअरवरती मी तसंच करतो. कलर फिल्ममध्ये जाऊन इमेज ॲड करून घेतो. परत खालच्या लेअरला पण तोच फोटो ॲड करतो. तर इथं बघू शकता तुम्ही सेम तीच प्रोसेस करायचं आहे. सगळ्या लेअरला तीच प्रोसेस करायचं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनेच फोटो ॲड करायचा आहे. सेम तीच प्रोसेस, काहीही बदल करायचा नाही. तर मी पटापट फोटो ॲड करून घेतो.
तर बघू शकता आपला व्हिडिओ कसा झाला आहे तो आपण कमेंट करून सांगायचा आहे मित्रांनो. अशाच प्रकारे आपण मराठीमधून आपण Video Editing शिकवत असतो. तर व्हिडिओ आवडलाच असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचं आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायचा आहे नक्कीच मित्रांनो. आणि अशीच आपल्याला साथ द्यायचा, सपोर्ट करायचा आहे. तर आपला व्हिडिओ खूप भारी झालेला आहे. आपला व्हिडिओ आहे तो खूप खास झालेला आहे. जर तुमचा स्वतःचा लोगो असेल तर इथं ॲड करायचा आहे. ॲड केलेल्या स्टार्टला येऊन इथं प्लसमध्ये जाऊन जो लोगो आहे तुमचा ॲड करायचा. ॲड केल्यानंतर इथं शेवटपर्यंत न्यायचा आहे. शेवटपर्यंत नेल्यानंतर परत इथे वरती सेटिंगला लागून जो ऑप्शन आहे शेअर, तो इथे व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर आपोआप इथं गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचा आहे. अशीच तुमची साथ हवी मित्रांनो, असं सपोर्ट करत राहायचं आपल्याला. तर चला तर मग आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओला नक्कीच. धन्यवाद मित्रांनो.